अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या चोवीस जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि चोवीस जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या आहे. तसेच गुरु पुष्पामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला या चोवीस जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण, व्रत, वैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यासन पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहेत तर ते साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपले कुलदेवतेची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्याला जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्याला कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी भरा कुलदेवतेची ओटी. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये.
मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आषाढ महिना.
महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होत असतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चातुर्मासामध्ये आपण जे काही सेवा करतो त्या सेवेचा आपल्याला अधिक खूप पटीने फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्याला कुलदेवतेची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवतेची ओटी ही का भरायची असते तर पहा, आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्याला घराचं आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवतेच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्याला कुटुंबाचे ती संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर या आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवतेची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचा एक टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवतेचा उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवासीन भोजनसुद्धा केलं जातं. ते सवासीन भोजन जे देखील आपल्या कुलदेवतेच्या नावानेच केलं जाते. कुलदेवतेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवासनी भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. त्याचबरोबर आषाढ मंगळवार सुद्धा घरातील सुवासीन महिला आहेत तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढं मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असते, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवतेच्या काही महत्त्वाच्या सेवा या ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या कुलदेवतेचा कुलाचार कुलधर्म आहे जो तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणून आपल्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवतेची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे, कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट विघ्न येऊ देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धनधान्याची संपत्ती, आयुष्य, आरोग्य हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवतेची ही ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर बघितलं असेल तर त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवतेची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची असते. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं, परंतु ते आपल्या शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देखील कुलदेवतेची ओटी आहे तर ती भरू शकतो. तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवतेची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर ते पहा. तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकतात, कारण हे दोन्ही दिवस आपल्याला कुलदेवतेला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवार किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. बावीस जुलै मंगळवारी आहे तर दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी जर ही ओटी भरणं शक्य झालं नाही, काही जर कारण असेल तर सुतक असेल, पिरियड असतील तर अशा वेळी तुम्ही चोवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकतात, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही तेवीस जुलैपर्यंत ही ओटी भरू शकतात. फक्त आपल्याला चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवतेची ओटी घरच्या घरी कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर पहा, आपल्याला कुलदेवतेची मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचा टाक टाका हा असायलाच हवा. तर जर टाका नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊ देखील तुम्ही ही ओटी भरू शकतात. आता ही ओटी कोणी भरावी तर बघा, आपल्याला घरातील ज्या सुवासिनी स्त्री असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ओटी भरू शकतात, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिनेसुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय काय प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवतेची ओटी भरू शकते असं काही नाही की विधवा आहे मग कुलदेवतेची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुहासीनसुद्धा असते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवतेची ओटी जी आहे तर ती भरू शकतात. आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवतेचा टाका असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचा आहे आणि एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे. एक दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घ्यायची आहे. फूल असेल तर ती अर्पण करायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता सर्वप्रथम आपल्याला कुलदेवतेची ओटी ही आपल्याला खाना नारळाने भरायची असते. सर्वप्रथम ही ओटी आपल्याला ना खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी आहे आहे असाच नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी आहे ना आपल्याला असाच नारळ घ्यायचा आहे. खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आता कुलदेवतेची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यामध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्ही सुती किंवा रेशमी असावी. सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी अशा पद्धतीने ते ब्लाऊज पीस वरती किंवा साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक हळकुंड, खारीक, बदाम, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे. तसेच तुम्हाला यासोबत सोहळा शृंगारचे साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर ते आवर्जून ठेवा. यासोबत तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे. प्लास्टिकचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही. हे ताट जे आहे तर ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यानंतर आपल्याला स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवतेसमोर उभे राहायचं आहे. यानंतर ते ताट आपल्याला छातीजवळ पकडून कुलदेवतेकडून चैतन्य मिळाले आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवतेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या अशा आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरी मी ही ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदू दे. धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी आहे तर ती आपल्या कुलदेवतेच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्हीही हातामध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. असं तुम्हाला पाच पाच मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि ही पाच वेळा तुम्हाला देवावरून उतरून हे तांदूळ आहेत तर त्या ओटीवर अर्पण करायचे आहे. त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होते मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ती म्हणजे ता तांबूळ. तांबूळ बघा, आता तुम्हाला ही ओटी भरत असताना कुलदेवीचे तांबूळ हे देखील अर्पण करायचे आहेत. तांबूळ हे असतं तर ते जेथे पान मिळतं तेथे जर तुम्ही सांगितलं कुलदेवतेसाठी आम्हाला तांबूळ बनवून हवा आहे तर ते तुम्हाला तांबूळ जे आहे ते बनवून देतात. त्यामध्ये तंबा तंबाखूचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो. फक्त तुम्हाला तांबूळ जे आहे तर ते आणायचे आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि ओटी भरत असताना आपल्याला कुलदेवीला हे तांबूळ जे आहे ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जेव्हा कुलदेवीची ओटी भरणार आहे तर ती ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहात तर त्या वस्तू तुम्हाला स्वतःच्या खर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणाचीही तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाहीत. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जो आहे तो तुम्ही स्वतः आणणार आहात, तो तुम्हाला सुद्धा स्वतःच्या पैशातूनच घ्यायचा आहे. थोडक्यात काय, सर्व वस्तू तुम्हाला स्वतः खर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला त्यांचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होते. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहे तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही किंवा निळ्या रंगाची साडी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाही. तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाऊज पीस घेणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही.
आता तुम्ही कुलदैवतीची ओटी भरलेली आहे, यानंतर त्या ओटीचं काय करायचं तर पहा, काही दिवसातच तुमच्या कुलदेवतेच्या मूळ स्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ती सगळी ओटी जी आहे ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्याला कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. तर तुमचं काही दिवसांनी जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं, तर ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती स्वतः परिधान करायची आहे. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याच्या प्रसाद म्हणून सर्वांना घरामध्ये ग्रहण करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तांदूळ जे असणार आहे तर ते तांदूळ तुम्ही भात शिजून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतःहून वापरू शकतात. तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलावू शकतात आणि तिची ओटी जी आहे तर ती तुम्ही भरू शकतात. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरून तिला देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये श्रावण भोजन देखील केलं जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल तर, परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही सात सुहासिनींना घरी बोलावून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकतात. हे शक्य जर नसेल तर तुम्ही एखादी खीर देखील बनवू शकतात आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खायला देऊ शकतात. यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्याचा मान सन्मान जो आहे तर तो तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेषतः तळलेला पदार्थ जे आहे तर ते बनवले जातात. तर आवर्जून तुम्ही आषाढ हा तळायचाच आहे. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ती म्हणजे दान. या आषाढ महिन्यामध्ये दान करणे आणि आध्यात्मिक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून जर तुम्ही आवर्जून दान केले नसेल तर तुमच्या यथाशक्ती होईल तेवढे दान तुम्हाला आवर्जून करायचे आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा इतर कुठलेही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की करा. या दानांचा पुण्य आहे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.